नमस्कार. सत्याने आपल्या वडिलांच्या ऑपरेशनसाठी आपली स्वतःची गाडी विकलेली असते. आता त्याच्याकडे गाडी नसते, त्यामुळे त्याला काय करावं हे समजत नसतं. तो आता कोणत्या गाडीने भाडी मारणार? तर आता इकडे सुजित कुमारने सगळ्यांना सांगितलेलं असतं, त्या सत्याला जर कोणी गाडी भाड्याने दिली तर मी त्याची वाट लावेन. जर मला समजलं की सत्या गाडी चालवतोय आणि ती गाडी कोणाची आहे त्याची मी पूर्णपणे वाट लावेन. आता सर्व माणसं घाबरतात आणि कोणीही सत्याला गाडी भाड्याने द्यायला तयार होत नाही. सत्या सगळ्यांकडे जातो आणि म्हणतो की मी काम करू का तुमच्या गाडीवर, मी चालवू का? पण कोणीही गाडी द्यायला तयार होत नाही, कारण सगळ्यांना सुजित कुमारने धमकी दिलेली असते. आता ते सत्याला समजलेलं असतं. आता मीरा ही डबा घेऊन सत्याला भेटायला येते आणि म्हणते, काय हो तुम्हाला किती हाका मारल्या डबा घेऊन जा, पण तुमचं लक्षच नव्हतं, तुम्ही डबा विसरलात, हे घ्या. गाडी कुठे आहे, गाडी कुठे गेली? सत्या म्हणतो, काय सांगू धूमकेतू, अगं त्या सुजित कुमारने सगळ्यांना धमकी देऊन ठेवली आहे, भाडी मारण्यासाठी गाडी दिली तर तो सुजित कुमार त्याची वाट लावेल, म्हणून घाबरून कोणीही मला आता गाडी द्यायला तयार होत नाही.
जर कोणी मला
ते ऐकून मीराला धक्का बसतो. मीरा म्हणते, काय? तेव्हा सत्या म्हणतो, हो ना, आता मला काय करायचं ना धूमकेतू ते समजत नाही. त्या आता सत्याला टेन्शनमध्ये बघून मीराला खूपच सुजित कुमारचा राग येतो. ती म्हणते, काही झालं तरी मी यांना गाडी मिळवून देणार म्हणजे देणार. असं बोलून मीरा ही रागाने सुजित कुमारकडे येते आणि म्हणते, काय रे सुजित कुमार, तुझी हिंमत कशी झाली सगळ्यांना धमक्या काय देऊन ठेवतोस माझ्या नवऱ्याला गाडी द्यायची नाही म्हणून? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हो मी तुमच्या दोघांची वाट लावणार आहे, मी तुमच्या सगळ्यांचीच वाट लावणार आहे. जोपर्यंत मला माझे पैसे मिळत नाही तोपर्यंत मी तुम्हाला असाच त्रास देणार. तेव्हा मीरा म्हणते, तू कितीही काही त्रास दे, पण मी माझ्या नवऱ्याला गाडी मिळवून देणार म्हणजे देणार. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, कोण तुझ्या नवऱ्याला गाडी देते ना मी तेच बघतो, नाही त्याची पूर्ण वाट लावली ना तर याद राख. तेव्हा आता मीराला राग येतो. मीरा आता सुजित कुमारच्या सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली रे, तुला काय वाटतं तू सगळ्यांना धमक्या दिल्यास म्हणजे सर्वजण तुला घाबरतील? अजिबात नाही हा, आणि मी तर तुला अजिबात घाबरत नाही. तुझ्या नाकावर टिचून मी तुला चॅलेंज करते, मी माझ्या नवऱ्याला गाडी मिळवून देईन म्हणजे देईन. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, बघूया. आता इकडे मीरा ही गाडी बघण्यासाठी आलेली असते आणि एका माणसाला ती रिक्वेस्ट करते. आता तो शेवटी माणूस गाडी देण्यासाठी तयार झालेला असतो. आता लगेच मीरा येऊन सत्यजितला सांगते की अहो एक माणूस गाडी द्यायला तयार झाला आहे, त्या गाडीने तुम्ही भाडी मारू शकता. ते ऐकून सत्याला आनंद होतो. आता मीराने सत्याला काम मिळवून दिलेलं असतं. आता ही गोष्ट सुजित कुमारला कळते, पण सुजित कुमार घाबरलेला असतो. आता ही मीराच मला चॅलेंज देऊन गेली आहे, जर मी याला सांगितलं याची वाट लावली तर ती मीरा येऊन माझी वाट लावेल. नाही नाही, त्यापेक्षा गप्प बसलेलंच बरं. आता सुजित कुमार हा मीराला चांगलाच घाबरलेला आहे. मीराने त्याची चांगलीच तासटणी केलेली आहे. तर इकडे सत्यासुद्धा खुश होतो की आपल्याला आता काम मिळालं म्हणून. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.